केळीमध्ये थंडीच्या दिवसामध्ये आपण सल्फर वापरायला पाहिजे, हे आपल्या सगळ्याला माहिती आहे, बरोबर आहे. सल्फर नक्की वापरायला पाहिजे. पण आपण सल्फर दिलं म्हणजे सल्फरच गरमी देणार आहे का त्या मुळ्यांना किंवा त्या झाडाला? असं नाही मित्रांनो. सल्फर काय करणार आहे, त्याची मेटाबॉलिक जी ऍक्टिव्हिटी आहे ती ऍक्टिव्हिटी फास्ट करणार आहे, त्याचं रूट ग्रोथ चांगली ठेवणार आहे आणि त्याच्यामधले एन्झाईम्स वाढवणार आहे, त्याच्यामुळे झाडाला हीट राहणार आहे. म्हणजे सल्फर डायरेक्ट झाडाला हीट देत नाही, झाडाचं मेटाबॉलिझम फास्ट करतं, त्यामुळे झाडाला थोडं तिथं एक ताकद भेटते, बरोबर आहे. तर मित्रांनो, आता काय करायचंय, सगळ्यांनाच प्रत्येक वेळी सल्फर सोडणं शक्य होत नाही. ज्यांच्या बागा येन होण्याच्या बाकीत किंवा येन व्हायला आता जवळ आलेत किंवा लहान बाग आहेत, त्यांनी काय करायचंय, ज्यांच्या बागा आता 2 महिन्याच्या 3 महिन्याच्या आहेत, त्यांनी प्रति आठवड्याला, म्हणजे कोणाला नाही विचारता, आता तुम्ही एकच शेड्यूल फिक्स ठेवा, प्रत्येक आठवड्याला किमान एक दिवस 3 किलो हजारी झाडासाठी किंवा 1 एकरसाठी 3 किलो सल्फर किंवा अमोनियम सल्फेट तिथं आपलं 100% गेलं पाहिजे. अमोनियम सल्फेटमुळे आपल्याला एक तर नत्रही भेटेल आणि सल्फरही भेटेल, हा एक मुद्दा. आणि ज्यांच्या बागा मोठ्या आहेत त्यांनी 5 किलो अशा पद्धतीने द्या. आणि ज्यांच्या बागा येन झाल्यात आणि उतरायला काही दिवस बाकी आहेत, त्यांनी सुद्धा 3 किलोपर्यंत जरी दिलं अमोनियम सल्फेट तरी काही हरकत नाही. किंवा बाजारामध्ये जे चांगल्या क्वालिटीचं जे उपलब्ध सल्फर आहेत, प्लेन सल्फर येतात, ते सल्फरही वापरू शकता ह्याच प्रमाणामध्ये किंवा थोड्या कमी क्वालिटीनुसार कमी जास्त आपल्याला ते करता येईल. आणि त्यासोबत अजून एक गोष्ट करता येईल आपल्या मित्रांनो, zinc sulphate, ferrous sulphate, magnesium sulphate हे जे वेगवेगळे ग्रेड आहेत हे तुम्ही 3 दिवसांनी 4 दिवसाचं अंतर ठेवून हे ग्रेड सेपरेटली सेपरेटली सोडू शकतो. तिथं आपलं एकतर हे अन्नद्रव्य भेटणार आहेत आणि ते सल्फेट बेस असल्यामुळे तिथं आपल्याला काही प्रमाणात सल्फरही भेटणार आहे, म्हणजे झाडाची ओव्हरऑल ग्रोथ चांगली राहील. आणि झाडाला थंडीमध्ये जी चिलिंग येते त्या चिलिंगपासून वाचण्यासाठी आपल्याला तिथं त्याची बऱ्यापैकी मदत होऊ शकते. याच्यामध्ये एकच गोष्ट करायची आहे, सगळ्यात महत्त्वाचं पाणी व्यवस्थापन. पाणी रात्रभर द्यायचंय पण लिचावटी नाही झालं पाहिजे, ही आपल्याला काळजी घ्यायची आहे. चला, आजच्यासाठी एवढंच आहे मित्रांनो, धन्यवाद.